हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तुम्ही ड्रेस बघू शकताय, आवडला का तुम्हाला? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर माझ्या पटकन इंस्टाग्राम I डीवर जा, तिथे पी पी लिंक टाईप करा, तुम्हाला तिथे लिंक भेटून जाईल. तो खूप छान आहे आणि अगदी कमी पैशामध्ये एकदम छान आहे. कलर पण एकदम, कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. मला खूप आवडलं बरं का पर्सनली. तर दोन चार रील्स काढले त्याच्यावरती मस्तपैकी आणि छान असा हे गाणं को तर हे कोणतं गाणं आहे तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी कोणत्या गाण्यावर डान्स केलेला आहे? तुम ऐसे हो आहे, तुम ऐसे हो चाहे ते देखू मी आहे तुम्ही को. तर जाऊ द्या गाणं, जाऊ द्या मस्तपैकी. आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. मस्तपैकी स्वयंपाकाची तयारी. आणि मी काय झालं तुम्हाला त्या दिवशी सांगते, पप्पाने भोपळा आणलेला, पण तो भोपळा निघाला फुसका, म्हणजे आतमध्ये एकदमच खराब झालेला होता. आणि मग आई बोलल्या दुसराच घेऊन ये, तर म्हटलं जाऊ द्या. मग मी काय केलं, भांडे वगैरे घासले मस्तपैकी, कारण तर मग आई येतोपर्यंत आता मग स्वयंपाकाची तयारी, कारण आई येतोपर्यंत आता लवकर आवडतं माझं, नाही तर माझं माझं कामाचं काय टायमिंग नसतं, जेव्हा आवरायचं तेव्हा आवरायचं असतं, असं असतं माझं. तर मग मस्तपैकी भांडे वगैरे जे होते भांडे ते घासले उरलेले. म्हटलं काय काम नाही मला तोपर्यंत, म्हटलं काहीतरी करून घ्यावं. आणि मग हे केलं आणि मग भांडे वगैरे घासून घेतले. तर आता चाललेलं आहे स्वयंपाकाची तयारी. आणि आज स्पेशल कारण हे चाललेलं आहे, ताईंनी आज आम्हाला आमंत्रण दिलं होतं जेवणासाठी, त्यांनी बोलवलं होतं. स्वयंपाक म्हणजे त्याच तिकडं त्या घरी स्वयंपाक बनवायचा होता आज. स्वयंपाक कारण याच्यासाठी बनवायचा होता कारण की आई ते जाणार होते, त्या कारणाने आई बोलल्या म्हणजे ताई बोलल्या की ए आता आई ते जाणार आहेत म्हटल्यानंतर एक दिवस त्यांनी सगळ्यांना जेवायला बोल बोलवणार होतं. आणि आईन ते काय लय दिवसासाठी आलेच नव्हते. आईन ते म्हणजे वोटिंग करायला आले होते आणि त्यांना लगेच जायचं होतं आठ दिवसानंतरच. तर आम्हाला वाटलं नव्हतं म्हणजे त्या आठ दिवसासाठी तिला आम्हाला वाटलं प पंधरा वीस दिवस राहील, पण त्या लवकर गेल्या. कारण की कसं आहे, कर्जतला चोरी झाल्यापासून जरा जास्त भीती वाटते ना कर्जतच्या घरामध्ये, म्हणजे कागदपत्र आहे तर त्याच्यामुळे त्यांना भीती वाटत होती जास्त की नको परत पुढच्या वेळेस, मागच्या वेळेस जसं झालं तसं नको व्हायला. तर त्याच्यामुळे ते आता म्हणजे एकदम हे वाटतं त्यांना, एक दिवस जरी इकडं आलं तरी त्यांना टेन्शन येतं सारखं. मग असं वाटतं कर्जतचं घर मोकळं आहे, मग मग कसं मग ते हे झालं, त्यांना पण लवकर जायचं होतं. त्याच्यामुळे ते दोन तीन दिवस इकडं राहिल्यानंतर मग जायच्या वेळेस ताई बोलल्या या जेवायला म्हणून. मग आम्ही आज जाणार होतो सगळेजण मस्तपैकी. आता कसं आहे, एकदा चोरी झाली ना दुसऱ्यांदा पण असं वाटतं, भीती वाटते ना एक प्रकारे. म्हणून म्हणतात ना, ताक पण दुसऱ्या वेळेस फुकून प्यावा, काही काही असतं तसंच आहे आयुष्यात पण तसंच असतं. काहींच्या आयुष्यात पहिलं जे झालं, पहिली म्हणजे आता तुम्ही समजून जा, मी आता नाही जास्त डीपमध्ये बोलू शकत. तर तसंच आहे, आईंना असं वाटतं की आता भाऊजींचं पण आयुष्याचं असं झालेलं आहे, आता दुसरं करताना पण म्हणजे चांगलं बघून करावं लागेल का त्यांना. म्हणजे पहिली असं झालं, पहिलं त्यांच्या आयुष्यात असं झालं, दुसरं पण तसंच व्हायला नको म्हणून त्यांना एकदम हे करावं लागणार आहे. दुसरी जी मुलगी करताना एकदम एकदम साधी सिंपल करायची आहे त्यांना मुलगी आता, म्हणजे बिगर शिकलेली वगैरे, आपली जॉबला न जाणारे वगैरे त्यांना तशीच करायची आहे. तर आईंनी काय केलं, त्या दिवशी आम्ही बेड वगैरे सर्व काढलं होतं, तर आईंनी ते फायली आहेत त्या सगळ्या आता त्या कर्जतला घेऊन जाणार आहेत. कारण की आता रूम खाली करायचे म्हटल्यानंतर हे फायलिंग वगैरे आणि खूप महत्त्वाच्या फायली आहेत, त्याच्यामुळे आई बोलल्या नको आम्ही तिकडं कर्जतलाच घेऊन जातो. तर त्याच्यामुळे ते एकदम पॅकिंग वगैरे, बॅग वगैरे पॅकिंग. आणि यांच्या यांचे रेनकोट पण खूप खूप सापडले होते. तर रेनकोट वगैरे म्हटलं भाऊजींना कधी गाडीवर जायचं म्हटलं पावसाळ्यात तर उपयोगी पडतील, तर दोन तीन त्यांना रेनकोट दिले. यांना बी एम सीला म्हणजे बी एम सी कधी यांना वर्षातून दोन तीन रेनकोट असते त्यांच्याकडं. तर मग आई एकदम म्हटलं ही नाडे दिली त्यांना, म्हटलं ही बांधा जेणेकरून फायली वगैरे निघणार नाहीत. मग त्यांची तयारी होती जाण्याची सगळी. मग मी ताईंकडं आले आणि मग मस्तपैकी आम्ही मी लागलेले हे कामाला, चिकन कापायला घेतलं पहिल्याच वेळेस. म्हटलं ताई दुसरं काम करत होत्या, मग त्याच्यामुळे म्हटलं चला मग आज बनवायची होती बिर्याणी, तर बिर्याणीचा बेत होता. आणि खूप दिवस म्हणजे आता एवढा एवढा महिना संपूर्ण असं गेला आहे ना, एकत्रच गेला आहे तुम्हाला सांगतो. जसं एक तारीख म्हणजे यांचा बड्डे पहिला, नंतर मग असं गेलं आहे सारखं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, एक वर्षानंतर असं झालेलं आहे. जास्त आम्ही एकत्र ह्यावेळेस आलेलो आहे जेवणाला वगैरे म्हणा. एवढ्या वर्षात म्हणजे आता मध्ये तर काही येणंच नव्हतं झालं, फक्त हा वेदांच्या बड्डेला आलो होतो. तर ह्या महिन्यात खूप सारं एकत्र आलो आणि आईन ते पण आलते, त्याच्यामुळे जरा घर पण भरगच्च वाटत होतं, म्हणून छान वाटत होतं सगळं एकत्र एकत्र वाटत होतं. आता रूमचं पण काय चाललंय तुम्हाला सांगणंच, रूम खाली करायची का नाही, तर त्याच्यामुळं आता ताईन त्यांना पण टेन्शन आहे की आता रुपाली लांब जाते का राहायला का काय, त्यांना पण वाटतंय तसं नाही का. आता तिकडं जायचं नवीन घरी जायचं म्हटलं तर ओसी पण बाकी अजून, आणि मी आम्ही तिकडं गेलो तर ताईन त्यांना पण म्हणजे येतीलच आमच्या पाठीमागं महिन्यानं, म्हणजे फरक पडनच. पण एकटी पुढं जाणं म्हणजे त्या एरियात आपण कधी राहिलेलो नाही काय नाही, त्याच्यामुळं जरा वेगळंच वाटतंय. तर बघूया काय होतंय. आता ही रूम पण आता खाली करायचं चाललेलं आहे, तर आता बघू घरमालकाला आम्ही बोलणार आहोत तसं की आम्हाला राहू द्या वगैरे, पण सांगता येत नाही. तर मस्तपैकी ताईंनी त्या दिवशी म्हणजे त्या दिवशी आम्ही दम बिर्याणी केली होती, ह्यावेळेस त्यांनी साधी बिर्याणी केली होती, कारण त्यावेळेस दम बिर्याणी कुणीच खाल्ली नाही, म्हणजे खाल्ली बरं का सगळ्यांनी, पण काय होतं प्लेट प्लेटभर सगळ्यांना वाढली आणि त्याच्यामुळे काय झालं एवढं प्लेटभर क कारण ते वाढण्याचा हेतू पण काय असतो की मटण सगळ्यांना गेलं पाहिजे, त्या हिशोबाने ताई वाढत होत्या. आणि मग त्यांना वाटलं सगळ्यांना लयच भात दिलाय, पण त्यांनी सगळ्यांनी प्लेटीमध्ये ठेवलं, त्याच्यामुळे त्यांनी ह्यावेळेस साधी बिर्याणी केली होती. तर इथे मस्तपैकी आई अक्का गप्पा मारत बसल्या होत्या.
मस्त आई अक्का गप्पा मारत चालल्या होत्या, कारण त्यांना जायचं तयारी चालली होती त्यांची पण. म्हणून आईंना म्हणजे आता हेच वाटतं, आईंना पण टेन्शन आहे, कसं होईल काय होईल. तर होईल, चांगलं होईल. आपण कुणाचं वाईट केलं नाही म्हटल्यानंतर आपलं चांगलंच होत असतं, असं असतं. चला मस्तपैकी आम्ही जेवायला बसलेलो आहोत. मस्तपैकी ताई नी असा बिर्याणी बनवलेला आहे. कुचुंबरची तयारी करत होत्या ताई छानपैकी. आणि सगळेजण बसले जेवायला आणि मस्तपैकी आम्ही जेवणार होतो, छानपैकी मस्तपैकी जेवणार होतो.
वगैरे झाले, घासले सगळे मस्त. त्यांचं चाललंय त्यांचं चाललंय.
करून कॉपी घ्यायची स्टॅम्प मारायची.
काय चाललंय ताईंचं?
ते देणार
चाललंय झाडू मारायचं. हे बघा कसं
तुला त्या खात्यात येणार, तुझी तिथं टाकणार ते.
बिना खुर्चीचे बसते.
कळलं का? आता तू हेच करायचं.
यांचं चाललंय धिंगाणा. बघ धिंगाणा चाललाय, धिंगाणा.
एखाद्या मोठं नाही.